बार्शी लातूर बायपासवर एका भरधाव ट्रकने ऊसतोडी मजुराला घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात सात लहान मुले आणि तीन महिला गंभीर जखमी झाल्यात. त्यात एक लहान बाळ आणि एक मुलगा विशेषतः गंभीर अवस्थेत आहे. ही घटना शनिवार बावीस रोजी रात्री सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अपघाताची माहिती मिळताच बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिस्थिती अत्यंत गंभीर होती, मात्र ढेरे यांनी प्रसंगावधान राखत पोलिसांच्या गाडीला तात्पुरती रुग्णवाहिका बनवून सर्व रुग जखमी रुग्णांना त्वरित रुग्णालयात हलवले. यावेळी दिलीप ढेरे यांनी अपघातग्रस्तांच्या सुरुवातीच्या उपचाराचा खर्च उचललाय. या अपघातानंतर पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करत ट्रक चालकाला ताब्यात घेतले, मात्र त्याचे नाव अद्याप समोर आले नाही. हा अपघात अत्यंत गंभीर असून नागरिकांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळावेत, असे आवाहन देखील अ, पोलिसांकडून यावेळी करण्यात आले.